हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? सगळे मजेत ना? आणि मी निधी, माझ्या Nidhi lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सकाळी आता साडेसात वाजले असतील आणि लोकेश स्कूलमध्ये गेला आणि पप्पाही कामाला गेले. आता म्हटलं माझं आता रुटीन चालू झालं, म्हणजे आता सगळं विंडो वगैरे ओपन करायचे, चांगली फ्रेश एअर ये फ्रेश एअर येणार आणि मग आता योगा वगैरे चालू करायचा, कारण सकाळी सकाळी एवढं सगळं करायला वेळ पण नसतो. त्यामुळे मग आता सगळं चालू. योगा म्हटलं आता योगाला चालू करण्याआधी सगळं दरवाजे, विंडो सगळं ओपन करून ठेवलं की नंतर जरा बरं फ्रेश वाटतं. आणि मग योगा एक फोर्टी फाय मिनिट्स योगा मी करते डेली. तर आज फोर्टी फाय मिनिट्स असं नाही, आज वीस मिनटं चाळीस वीस मिनटं तीस मिनटाचंच वगैरे करणार असं विचार केलेला आणि त्याप्रमाणे वीस तीस मिनटाचाच योगा वगैरे केला आणि नंतर बेड आवरायला घेतला. सकाळी सकाळी सगळं होत नाही, तर मग बाबू गेल्यानंतरच हे सगळं आरामातच असतं सगळी कामं. तर मग बेड आवरायला घेतला आणि हे जे दिसत आहेत गोडद्या वगैरे ते सगळे मी स्वतः शिवलेले आहेत. आणि त्या गोडद्यांची पण एक स्टोरी आहे, नंतर काहीतरी सांगेन, पण ह्या गोडद्या मी शिवल्या. आणि मग बेड वगैरे आवरून झाला आणि लोकेशला मी शिवलेलीच गोडदी पाहिजे असते. जेव्हापासून मी गोडदी शिवते तेव्हापासून त्याला मी शिवलेलीच गोडदी हवी असते. एक गोडदी जर धुवून घातली तर त्याला दुसरी गोडदी पाहिजे असते आणि तीही विकत घेतलेल्यातलं त्याला काही नको असतं, ब्लँकेट वगैरे, त्याला मी शिवलेलीच गोडदी हवी असते. आणि आता बेड वगैरे व्यवस्थित लावून झालेला आहे, बघू शकता किती छान बेड लावला आहे, म्हणजे ऑर्गनाईज केला म्हणा किंवा लावला आहे व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित ठीकठाक दिसतो आहे. आणि बाकी सगळं घालायचे कपडे वगैरे असतात ते माझ्याकडे बॉक्स कम बेड नाही आहे, त्यामुळे मी सगळं बाकीचं खाली टबात वगैरेच ठेवते, म्हणजे तेवढं आपल्याला पटकन भेटतं. तिघांचे तीन सेक्शनमध्ये ठेवते, तिघांचे तीन वेगवेगळ्या भांड्यात, म्हणजे मी भांड्यातच ठेवते म्हणा, असं काय ह्याच्यामध्ये वगैरे ठेवत नाही. आणि इकडे तिकडे टाकलं तर मग ते सगळे खराब पण होत जातात, सगळीकडे भंगार पण दिसतो. आणि हे पण म्हटलं इथे पण थोडं आवरायचं होतं. ह्याला पण मी असं कपाट वगैरे काही नाही आहे, म्हणजे कपाटात फक्त कपडेच असतात आणि तेही पूर्ण कचाकच भरलेलं कपाट असल्यामुळे गोडद्या वगैरे काही ठेवायला त्याच्यात जागाच नाही आहे. आणि त्यामुळे मग मी हे सगळं असं नेहमी असंच म्हणजे थोडं अरेंज करून ठेवायचा प्रयत्न करते की जेणेकरून ते चांगलं दिसेल. आणि जर काल हे जरा बाबूने काहीतरी गोडदी घ्यायला आला तेव्हा गोडदी त्याला खाली होती, त्यामुळे ती त्याला भेट म्हणजे काढताना बाकीचं सगळं पण उसकटून गेलेलं. मग आज म्हटलं जरा लावूया असं म्हटलं आणि आज हे पण लावायला घेतलं की मग काहीतरी एक चार दिवसातून एकदा हे पण लावून घेते, नाहीतर मग त्यातून आम्ही गोडद्या घेतो काढतो ते मग जरा ते सगळं उचकटलेलंच असतं, म्हणजे असं अरेंज सारखं तसंच म्हणून राहत नाही. एक दोन तीन दिवसांनी, दोन चार दिवसांनी पुन्हा ते लावायलाच लागतं. आणि जे लोड असतात ते मग इथे ठेवून घेते, जेणेकरून त्या लोडांचं पण सगळं कॉटवर पसारा दिसणार नाही. कधीतरी मग लोकेश घेतो ते पुन्हा खेळायला वगैरे म्हणा किंवा काय झोपायला गेला तर घेतो. आणि मग हे पुन्हा असं मी पॅक पण करून ठेवते, म्हणजे तिथे काहीच दिसणार नाही. मग आतमध्ये काय आहे, किती पसारा आहे तो कोणाला दिसणार नाही, अस अशा प्रकारचं ते ठेवून घेते. आणि हा सगळं कचरा वगैरे काढून झाला. आणि कचरा काढतानाच हे एक मी काय म्हणतात त्याला, एक म्हणजे पेनं वगैरे ठेवायला एक डीमार्ट डी आय वायमधून आणलेलं, पण ते कचरा काढताना ते मोडून गेलं. आणि आता म्हटलं आता सगळे कामं झाले तर निवांत चहा घेऊया, कोरा चहा, काळा चहाच. आणि आज मी उपीट केलेलं, तर टी व्ही बघता बघता म्हटलं आता चहा पण घेऊन होईल, नाहीतर एकटं म्हणून बसून चहा नाही होत प्यायला तसा. तर म्हटलं थोडंसं काहीतरी टी व्ही वगैरे लावलं, जास्त करून काही गाणीच चालू असतात. तर आज म्हटलं स्टार प्रवाह लावून बघूया. आई का आजच कालच गेली, तर तिने बऱ्याच स्टोरी सांगितलेल्या, ह्याचं हे झालं, रायाचं हे झालं, असं तसं, मंजिरीचं असं झालं, तसं झालं. ते मग सगळं आठवायला लागलं आईने कुठल्या सिरियलमधलं काय काय सांगितलेलं ते टी व्ही बघायला बसले तर. कारण आई आल्यानंतर तिचं एरवी नाही बोलणार, पण टी व्ही लावल्यानंतर ती बरी बोलते. हा ह्या सिरियलमध्ये हे झालं, हा ह्या सिरियलमध्ये ह्याने ह्याला असं केलं, ह्याने त्याला तसं केलं, हे असं म्हटलं, तो त्याने तसं केलं, हे सगळं तिचं ऐकायला पाहिजे. मग मी मग काहीतरी म्हणते, मी हल्ली बघतच नाही हे काय, तू आलेलीस तेव्हा बघितलेलं तेच, त्यानंतर मी काय पुन्हा बघितलं नाही, तर आज पुन्हा बघते. तर हा नाही गो, ह्यानी असा केला आणि त्याने तसा केल्यान, असं म्हणून नंतर तिच्या गोष्टी चालू असतात. आता चहा पण घेऊन झाला तर म्हटलं आता लगेच भांडी घासूया. सकाळची नाश्त्याची भांडी जी होती ती आवरून घेतली की मग पुढच्या पण कामाला लागता येईल असं म्हणून मग भांडी पण आवरायला घेतली. आणि त्यात मग हंडा पण जरासा काळपट झालेला, मग तो पण म्हटला आता रिकामी झाले तर तोही घासून घेते, म्हणजे परत आणि त्याला घासायला प किचनमध्ये या असं होणार नाही, म्हणून त्याला पण घासून घेतलं. आणि लगेच पाणी पण भरून ठेवता येईल. आणि ते सगळं झालं आणि मग झाड लावायला घेतलं. म्हणजे गावाकडूनच आणलेलं सदाफुली, आठ नऊ रोपटे होते माझ्या मते, त्यातलं एक एकच मला कुंडी भेटली, तर त्यात मग चार रोपटे एकाच कुंडीत लावून ठेवले आणि चार रोपटे अजून लावायचे आहेत. तर म्हटलं हे जोपर्यंत एक कुंडी भेटेल भेटली तर त्यात एक तरी लावून घेते, म्हणजे बाकीच्यांना नंतर जेव्हा कुंडी भेटेल तेव्हा लावता येईल. आणि मग इथे हे केलं आणि देवाची जी फुलं वगैरे होती ती मग त्या पिशवीमध्ये ठेवलेली होती.
त्यात देवाची फुलं पण ठेवून घेतली. म्हणजे मग जेव्हा फुलं पाण्यात वगैरे सोडायची झाली की मग सगळे एकदमच सोडता येतात, म्हणून मग त्या पिशवीमध्ये सगळे दिवसभराची म्हणजे रोज आठवड्याची म्हणा तशी सगळे फुलं गोळा करून ठेवतात. नंतर एकदाच काहीतरी नेऊन पाण्यात सोडून येतो. आणि आज पण ह्या छोट्याशा झाडांना दोन चांगली फुलं आलेली आणि छान दिसत होतं. ह्या एवढ्या पूर्ण बागेत ही दोनच फुलं फुलतात आणि कधीतरी चुकून एखादं जास्वंदीचं फुल फुलतं आणि ह्याला फुलं अशी नाही आणि गोकर्णाचं कधीतरी चुकून फुलतं एक एखाद दुसरं फुल. असं भरगच्च भरलेली बाल्कनी मला वाटत नाही की कधीतरी मला बघायला भेटेल असं. आणि मग पावसाने पण खूप काळोख केलेला आणि सगळीकडे काळोखच होत आलेला. म्हटलं जरा लाईट लावून, एरवी गॅलरीमध्ये उजेड थोडा येतो पण कॅमेऱ्यामध्ये काही दिसत नाही म्हणून मग मी लाईट लावलेला. आणि तेव्हाच मग जरा पुसून पण घेतलं की सगळं माती पडलेली, त्यामुळे म्हटलं मग जराशी पुसून घेऊया. कारण एक काम करायला गेले की चार कामं उभी राहतात म्हणतात, तसंच असतं. कुठलंही एखादं काम चांगलं काम करायला जा, तिथे चार कामं. नुसतं मला झाड लावायचं होतं म्हणजे एखादं चांगलं काम, पण तेच झाड लावून झाल्यानंतर पण तिथे माती पडली, ती माती पुन्हा झाडायला लागली, त्या तिथे पुन्हा पुसायला लागलं, म्हणजे एका कामाबरोबर तीन कामं वाढतातच. आणि संध्याकाळी मग सगळं झाल्यानंतर आम्ही जरा कामात बिझी होतो. मी माझं काम करत होते, लोक हे आपलं काम करत होते लोकेशचे पप्पा. तर लोकेशने एकट्यानेच आज आरती वगैरे सगळं केलं आणि त्याला आज अळूवडी पाहिजे होती रात्री जेवणात, तर त्यामुळे त्याने आज स्पेशली आरती एकट्यानेच केलेली. कारण मम्मी तू आज अळूवडी बनव, आज आपल्याला अळूवडी पाहिजे, त्यामुळे मी आरती करतो आणि तू अळूवडी बनव असं म्हणून त्याने मला अळूवडी करायला पाठवलेलं. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मग मी अळूवडी करायला घेतलेली आज. बरेच दिवस झालेले अळूवडीची पानं आणून, पण अळूवडीचा काही मुहूर्तच भेटत नव्हता. तर आज म्हटलं गुरुवार पण आहे तर अळूवडी करूया असं म्हणून अळूवडीला घेतलं करायला. आणि इथे बेसन वगैरे पण आणलेलं होतं, काही स्पेशल काही आणायचं काही नव्हतं. मग म्हटलं आज अळूवडीला म्हणजे व्हेज पण जेवण आहे आणि सगळं आहे व्यवस्थित, तर म्हटलं आज अळूवडी करून घेऊया. जराशी पानं सुकत म्हणजे अशी आलेली, जराशी येल्लो होत आलेली, तरी म्हटलं राहू द्या, एकदमच आणखी एक दोन दिवस झाले की मग ते टाकायला होणार, त्यापेक्षा म्हटलं आज निदान उकडून ठेवलं तर आणखी दोन तीन दिवस तरी चांगलं हे होईल, म्हणजे चांगले जातील की दोन दोन अळूवडी काढली आणि फ्राय केली तर तशी होतात. मग ह्या प्रकारे मी ते मधली धार काय शिरा असतात त्या खलबत्त्याच्या दगडाने हे करून घेतल्या, सगळ्या प्रेस करून घेतल्या, म्हणजे जेणेकरून त्या हे होणार नाहीत असं म्हणून.
आणि अळूवडी करायला स्टार्ट केली. ते सगळं बॅटर लावून मी त्याच्यामध्ये आगळ घातल्यामुळे ते बॅटर जरासं काळपट कसं दिसतंय. थोडी लोकं त्याच्यामध्ये माझ्या मते चिंचेचं पाणी टाकतात. मी चिंचेचं पाणी न टाकता मी त्याच्यामध्ये आगळ टाकलेलं. आमच्याकडे आगळ असतो, त्यामुळे मग मी जास्तीत जास्त जेवणात आगळच वापरते. क्वचित काहीतरी करायचं झालं तरच मग चिंच, नाही तर मग आगळच असतो. आणि अशा प्रकारे थोडी बारीकच झाली ते. मग अळूवडी फ्राय करून घेतली आणि रात्रीची जेवणाची तयारी झालेली. उरलेली अळूवडी मग भरून पण ठेवली. म्हटलं आता आणखी चार पुढचे दिवस म्हणजे बघायला नको आहे, जेव्हा आठवण येईल तेव्हा अळूवडी घ्यायची, फ्राय करायची, खायची. म्हणजे असं एखादं काहीतरी पदार्थ बनवून ठेवला ना की खरंच खूप छान असतं, छान वाटतं ना की हां आज बाबा जर गडबड झालीच तर टेन्शन नाही आहे. म्हणजे खूप लेटच झाला काही कारणामुळे जेवण बनवायला, तर आज आहे तसं की अळूवडी आहे ती नुसती फ्राय करायची. तर आता मी अळूवडी भरून ठेवते फ्रीजमध्ये. खरं तर फ्रीजमध्ये जास्त काही भरून ठेवायचं नसतंच, पण क्वचित काहीतरी काही ठेवलं तर ठीक आहे, चालतं. आणि आता इथे लोकेश पण आला आहे की मम्मी चला आता जेवण वाढतेस ना, कधी वाढतेस जेवण का म्हणून विचारायला. तर म्हटलं ठीक आहे बाबा, आता जेवण मी वाढते, हे तेवढं भरून जरा ठेवते, कारण ते आत्ताच काढलेले उभे ते जरा कुस्करत होते, लगेच ठेवायला घेतले म्हणून. तर ही एवढी अळूवडी आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. बाय.